नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पंचवीस एप्रिलला तुमच्या लाडक्या अभिनेत्रीचा खरं तर डबल धमाका होणार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. माझ्यासोबत sai tamhankar आहे. सई, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
धन्यवाद.
आणि मी म्हटलं तसं डबल धमाका आहे पंचवीस तारखेला तुझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी. सो एक तर देवमाणूस आणि पुन्हा एकदा एक हिंदी पण सिनेमा आहे. सो तुझ्यासाठी लॉटरी असं म्हणायला हरकत नाही.
शंभर टक्के <laughs> शंभर टक्के आहे आणि ही लॉटरी मला लागली याचा आनंद आहे.
<laughs> येस, आणि माझ्या मते एक खास कनेक्शन म्हणजे तेजसचं. तेजस सोबत दोन्ही ह्याच्यासोबत तू काम करतेस.
खरं तर डबल धमाका त्यांचा आहे.
<laughs>
एक मराठी आणि एक हिंदी चित्रपट त्यांचा येतोय. सो वा, मस्त,
बरोबर. पण माझ्या मते या सिनेमात लावणी साकारली आहेस तू आणि लावणी करणं खरं तर सईला ह्याच्या आधी कधीच लावणीमध्ये बघितलेलं नाहीये आणि मराठी ऑडियन्स असा माहितीये ना की काही अभिनेत्रींना त्या त्या रोलमध्ये बघतो. सो अमृता, सोनाली याच्यानंतर आता सईला ते लावणीत बघणार आहेत. सो तुला कसं वाटतंय पहिल्यांदा लावणी करताना मराठीतली आपण?
छान वाटतंय.
<laughs>
धाकधूक आहे थोडीशी, थोडीशी नर्वस एनर्जी आहे, पण मला खूप थरली मजा आली. मला असं वाटतं की एक वेगळं जग मला बघायला मिळालं, एका वेगळ्या जगाचा सफर मी त्या निमित्ताने केला. आणि किती अवघड फॉर्म आहे किंवा त्यातले बारकावे याची सगळ्याच जवळून मला अनुभवता आला, याचा खूप आनंद आहे.
पहिल्यांदा कधी डान्स केला होता जसा प्रॉपर महाराष्ट्रीयन ठसकेबाज लावणी वगैरे आपण कधीतरी?
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही, लहानपणीही नाही. ओके
आत्ताच केलाय प्रयत्न पहिल्यांदा. सो अगदीच पहिल्यांदा आहे, लाईक जेन्युइनली ऑर्गॅनिकली पहिल्यांदा आहे.
ओके ओके. पण सईचं आणि डान्सचं कसं कनेक्शन आहे? खरं तर अभिनेत्रींना म्हणतात ना की प्रत्येक पडावातून जावंच लागतं आणि अभिनेत्री म्हटलं की आपल्याला थोडाफार किंवा बेसिक डान्स आपल्याला माहितीच असतो आणि तो करावाच लागतो. पण डान्स आणि तुझं खरं नातं कसं आहे?
सुंदर आहे नातं. खरं तर नातं आमचं सुंदर आहे, पण लोकांना बहुतेक नातं नाहीये छान असं आजपर्यंत वाटलं असेल.
वाटत आलेलं आहे. ओके.
पण मला नाचायला आवडतं, मला स्वतःसाठी नाचायला जास्त आवडतं आणि I can groove.
हम्म.
म्हणजे स्टाईल वेगळी असेल पण मला माहितीये की I can groove. आणि लावणी केल्यामुळे माझा नाचाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्याच्याशी अजून मैत्री करण्याची इच्छा, हे सगळं नवीन आहे माझ्यासाठी आणि हे घडते याचा खूप आनंद आहे.
हम्म. येस, पण जेव्हा तुला सांगितलं की तुला लावणी लावणी परफॉर्म करायची आहे, सईची फर्स्ट रिॲक्शन काय होती तेजससाठी?
काय अशी होती, काय म्हणाला हो. मग मी तर खूप एक्सायटेड होते. म्हणजे खूप एक्साइटमेंट असताना तुम्ही न विचार करता उत्तर देतात, तसं मी हो असं उत्तर दिलं आणि नंतर त्याचा सिरियसनेस मग असं झालं की ओ आपण हो म्हणालोय.
अच्छा.
पण त्याची एक मजा पण येते you know, तर मला मजा आली.
हम्म. पण पहिल्यांदा तू नाही म्हणाली होतीस का की थोडंसं जेव्हा आपण रॅन्डमली करतो ना, असं नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही. मी I think चार सेकंदात हो म्हणाले असेल, चार सेकंदात.
ओ. आणि माझ्या मते किती मी जेवढं ऐकलंय तेवढं तू काहीतरी कंटिन्यू खूप रिहर्सल केली आहेस या लावणीसाठी.
चार दिवस रिहर्सल केली, कारण मला सवय नाहीये लावणी किंवा असे डान्स फॉर्मची किंवा मी शिकलेलीही नाहीये नाच.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला असं वाटलं की करायचं तर व्यवस्थित, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. त्याच्यामुळे चार चार दिवस रिहर्सल केली, अजून करायला पाहिजे होती किंवा हवी होती किंवा इच्छा होती माझी, पण लॉजिस्टिकली कधी कधी गोष्टी होत नाही. सो चार दिवस वर मोर दॅन इनफ. आणि मला आनंद आहे की आशिष बरोबर लावणी केली मी.
येस, पण तू अशी अट ठेवली होतीस का की लावणी करायची तर आहेच पण मला तेवढा अ, तुम्ही टाइम स्पॅन द्या रिहर्सलसाठी किंवा?
शंभर टक्के, शंभर टक्के. आणि मला खूप आनंद आहे की लव्ह फिल्म्सनी पण ते कन्सिडर करून मला तेवढा वेळ दिला. ही खूप चांगली गोष्ट आहे.
येस, आणि तू म्हणालीस तसं आशिष सोबत अ, लावणी अ, क- करायला मिळाली आणि त्याने शिकवणं म्हणजे त्याचे प्रॉपर अदा आणि तो म्हणजे लावणी किंग आहे असं तो. पण त्याच्याकडनं कुठले बारकावे खास करून तुला शिकायला आवडले? कारण लावणी म्हटल्यानंतर प्रेक्षकांच्या डोक्यात प्रॉपर महाराष्ट्रीयन ठसका असं सगळं फिक्स असतं. सो तुला कुठले कुठले बारकावे याच्यातले तुलाही कळाले आणि नव्याने शिकायला मिळाले?
अ, काही टेक्निकल गोष्टी, त्याच्यानंतर काही अ, काय म्हणूया ट्रिक्स असतात किंवा टेक्निक असतात, अशा खूप ट्रिक्स आणि टेक्निक्स मी त्याच्याकडनं शिकले.
हम्म.
अ, तो ना खूप स्ट्रिक्ट आणि चांगला शिक्षक आहे. त्याला जर का एखादी गोष्ट म्हणजे तो असा शिक्षक नाहीये किंवा असा कोरिओग्राफर नाहीये की तुम्हाला जर स्टेप जमत नसेल तर तो चेंज करेल.
अच्छा.
तो म्हणेल तुम्ही रिहर्सल करा आणि ती जमवा. ही त्याच्यातली क्वालिटी मला खूप आवडते.
हम्म.
आणि असं वाग असं केल्यामुळे ना तुम्हाला पण तो चॅलेंज वाटतो, त्यांना पण एक ऊर्जा येते. सो हा जो एक्सचेंज होता आमच्यातला तो खूपच छान होता आणि मला आवडेल पुन्हा पुन्हा आशिष बरोबर काम करायला.
पण ह्याच्या आधी कधीच आशिष बद्दल, आशिष सोबत कामाचा असा काही संबंध आला होता लांब लांब पर्यंतचाही नाही?
कधीच नाही, कधीच नाही. कारण मी अवॉर्ड फंक्शन्सना पण नाही परफॉर्म करत, त्याच्यामुळे कधीच नव्हता आला.
हा, एक्झॅक्टली. हम्म.
त्याच्यामुळे एक नवीन अख्खं जग, मी फॅन्टसी लँड मध्ये आली आहे असं एक अख्खं जग मी अनुभवत होते.
पण लावणीची पहिली स्टेप करताना अ, सईला कशी धाकधूक होती? कारण आशिष दाखवणार म्हणजे तो फटाफट दाखवणार, तो त्याच्यात मास्टर असल्यामुळे तो खूप फटकन दाखवू शकतो. सईने पहिली लावणी स्टेप केल्यानंतर काय जाणवलं आणि कुठे कुठे वाटलं की आपण ह्याच्यात इम्प्रोव्हायझेशन करायला हवं?
सगळ्यातच वाटलं. म्हणजे मला ऍक्शन म्हणेपर्यंत वाटत होतं की याच्यात अजून इम्प्रूव्ह होण्याची गरज आहे किंवा होऊ शकतं.
तरी सुरुवात.
पण मला ना जर का हे प्रत्येक वेळेला व्हायचं की रिहर्सलमध्ये जेव्हा गाणं सुरू होतं तेव्हा इथे जर माईक लावला तर धड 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 असं ऐकू येईल, पण तेच धडधड तुम्हाला अजून छान परफॉर्म करायला इन्स्पायर करतं.
हम्म, हम्म.
आणि पहिली जेव्हा मी स्टेप केली तेव्हा मला असं वाटलं की जमतंय, चला सुटा.
हम्म. <laughs> अर्थात.
सो हे फिलिंग होतं आणि हे आशिषमुळे होतं I think.
अर्थात.
पण अ, जसं आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे, अभिनय म्हटल्यावर सईचे डोळे बोलतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. सईच्या अ, चेहऱ्याचा अभिनय खूप सुंदर आहे. पण अ, सई, लावणीमध्येही ते खूप इम्पॉर्टंट असतंच आणि त्या अदा महत्वाच्या आहेत. आशिष दाखवताना त्या अदा कशा कॅप्चर केल्यास तू, ते मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं.
मला नाही वाटत आशिष सारखं कोणी अदाय करू शकतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी आपल्या स्टाईलनी, आपल्या पद्धतीने ते केल्यात, पण अदाय याबद्दल एक पुस्तक लिहू शकते एवढा अनुभव किंवा एवढा एक्सपिरियन्स मी यावेळेस घेतलेला आहे. त्याच्यामुळे पुढे जेव्हा मी असं काही एक डान्स नंबर किंवा कोरिओग्राफ्ड काहीतरी असेल तेव्हा मला ह्या गोष्टींचा खूप फायदा होणार आहे, हे तरी नक्की आहे.
हम्म. पण ह्याच्या आधी कधी लावणीसाठी विचारलं होतं सईला की हे पहिल्यांदाच विचारलं? आणि पहिल्यांदा विचारलं ही पहिल्यांदाच.
पहिल्यांदा पहिल्यांदा हम्म पहिल्यांदा.
ओके. पण डान्समध्ये आता तू बरेच बऱ्याच प्रकारचे, म्हणजे आपण सिनेमात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे डान्स करतो, पण अ, जेव्हा महाराष्ट्रीयन लोकांचं एक म्हणणं असतं ना की त्यांनी एक बघितलेलं आहे किंवा अमृताची लावणी असू दे किंवा सोनालीची लावणी असू दे, सो त्या, त्या तुला जेव्हा कळलं तू लावणी परफॉर्म करणार आहेस, त्यांना एखादा फोन गेला का की अमृताला किंवा त्यांच्याकडनं त्यांना कळलं असेल तू लावणी परफॉर्म करते, आपण एक मैत्रीण म्हणून फोन करतो ना किंवा काहीतरी असं, आणि त्याच्यात आशिष आणि अमृताचं फार छान कॉम्बिनेशन.
मला असं वाटतंय की गाणं बाहेर आल्यानंतर फोन कॉल्स होणार आहेत आणि मी तो वेळ राखून ठेवलाय, कारण मला असं वाटतं की दोघीही जणी चोखपणे करतात आपलं काम.
अरे वा.
डान्समध्ये तर काही प्रश्नच नाही. म्हणजे सोनालीची ग्रेस, अमृता, म्हणजे अमृताला नाचत बघा, तू नाचत राहा आम्ही बघत राहतो असं म्हणा असं वाटतं, राईट?
हम्म.
सो मला असं वाटतं की हे डिस्कशन जास्त डिटेल लावणी रिलीज झाल्यानंतर होईल, पण हे डिस्कशन होणार आहे नक्की.
अच्छा, अर्थात. पण आशिषची काही कमेंट मिळाली का, काही कॉम्प्लिमेंट मिळाली का जेव्हा पूर्ण लावणी सादर केलीस त्याच्यानंतर त्याच्याकडनं अशी कॉम्प्लिमेंट मिळाली आणि जी तुझ्या लक्षात राहिली, अशी काही कॉम्प्लिमेंट आहे डान्स पूर्ण सादर केल्यानंतर?
आशिष आशिषला मी पहिल्यांदा जेव्हा भेटले होते तेव्हा माझं असंच होतं की ऐक ना, तुला जर का नॉर्मली चार दिवस लागत असतील तर आठ दिवस लागू शकतात, तर ह्याची तयारी आहे का तुझी?
ओके.
तर तेव्हा तो मला म्हणाला की सई, तू वेडी आहेस का, मी तुला नाचताना बघितलं मिमीमध्ये आणि असं अजिबात समजू नको.
हम्म.
So that gave me a lot of confidence आणि करूया परत काम असं म्हणणं gave me a lot of confidence. So या दोन गोष्टी ठळकपणे आठवतात.
सई, तुला एक आवर्जून असं विचारेन की अ, लावणी किंवा डान्स नंबर किंवा असं केल्यानंतर अभिनेत्रींवर एक टॅग लागतो की लावणी हीच सादर करणार, डान्स नंबर हीच सादर करणार. सईला अशी कुठे भीती अ, होती का, कारण तिने आतापर्यंत लावणी कधीच केली नाही, सो आधी कधी अशी भीती होती की असा टॅग आपल्याला लागू शकतो जर सतत ते केलं तर?
मी टॅग्स बरोबर आणि टॅग्स शिवाय पण चालायला तयार आहे. मला असं वाटतं की मी वेगवेगळं करत राहणार. तुम्ही तुमचे टॅग्स घ्या, लावा, लावू नका, त्यांनी काय, nothing is going to stop me.
हम्म.
आणि मला असं वाटतं की मला नाही वाटत आता माझ्यावर कुठले टॅग्स लागू शकतील, कारण मी खूप वेगवेगळ्या धाटणीचा प्रयत्नपूर्वक काम करत आली आहे आणि टॅग्स लागले तर ते नवीन कामांनी तयार होऊन त्याच्यामुळेच लागतील, पण शुअरली माझं असं म्हणणं आहे की त्या टॅग्स बरोबर पण मी चालतच राहील.
अर्थात. बरोबर. ओके. पण अ, काय वाटतं कोणाचा पहिला फोन येईल ही लावणी बघितल्यानंतर जेव्हा आता आउट होणार आहे तेव्हा?
दादा, दादा, संजय दादा, नाचे यार तू, असं म्हणेल असं मला वाटतंय.
<laughs>
दादाचा फोन येईल असं वाटतं.
ओके. आणि आणखीन मित्रमैत्रिणी तुझे खूप आहेत, गोतावळा खूप आहे. सो संजय दा तर हक्काचा माणूस आहे तुझा. आणखीन मित्रमैत्रिणींपैकी कोणाचा फोन येईल असं तुला वाटतं?
माहित नाही यार, म्हणजे खरंच माहित नाही, पण यावेत असं वाटतं आणि हो यावेत असं वाटतं.
ओके. बरं, माझ्या मते अ, हा जेव्हा डान्स आउट होईल तेव्हा बऱ्याच तुला सोशल मीडियावरही कमेंट येतील, बऱ्याच प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळेलच. अ, तुला अशी आवडलेली एक मोमेंट, डान्स मोमेंट जी तू सांगू शकतेस की तुझ्यासाठी कठीण होती पण ती तू इझिली करू शकलीस आशिषमुळे, अशी एखादी एक डान्स मोमेंट.
सो पहिल्यांदाच ही जी साईन स्टेप आहे ना त्याच्यामध्ये हात असे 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 असे, आणि हे जे आहे ना हे इथे आल्यानंतर आशिष जे सांगतो ना की मग डोळ्यांनी असं कर, मग असं कर किंवा असं कर, हे जे आहे ना हे दिस वॉज व्हेरी इंटरेस्टिंग.
हा.
म्हणजे ते बारकावे माझ्यासाठी ते जास्त महत्वाचे होते.
I hope आता हा डान्स आउट झाल्यानंतर तुला बरेच फोन कॉल्स येतील इंडस्ट्रीमधनही आणि आता भरपूर लावणी करशील ह्याच्या पुढे हरकत नाही, वेगवेगळ्या प्रकारचे डान्स फॉर्मही करशील. आता या डान्ससाठी आणि सगळ्या सिनेमासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं. Thank you.
धन्यवाद. Thank you.